मी मुस्लिम जातीचा असून सुद्धा मी goshala चालवतो आणि गायीबद्दल मला प्रेम आहे. 2020 पासून आज 2024 पर्यंत स्वतःच्या खर्चाने goshala चालवतो आणि गायींची, आंधळ्या गायी आहेत, लंगड्या आहेत, दूध न देणाऱ्या गायी आहेत, भाकड, आणि आता कसायाच्या तावडीतून सुटलेल्या माझ्याकडे एक 30-29 म्हशी आहेत, तर त्यांची सेवा मी प्रामाणिकपणे करीत आहे.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील अकबर कुशलदीन शेख यांना कोविडच्या काळात शेताकडे जास्त लक्ष देता येत नव्हते. यामुळे या काळात त्यांना घरातील गायीचा सहवास लाभला. या काळात त्यांना गायीचा लळा लागला. गाय सांभाळल्यामुळे त्यांना मानसिक समाधान मिळत गेले.
गाय पाळणं आणि गाय कतलीला देणं यामधला फरक जो आहे तो गाय पाळल्यानंतर जे समाधान आहे, मानसिक समाधान माणसाला जे मिळतं ते मी माझ्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकतो. आणि गाय कापणं म्हणजे हे एवढं मोठं नुकसान निसर्गाचं किंवा समाजाचं, मानवाचं एवढं मोठं नुकसान होतं हे लक्षात लोकांच्या यायला पाहिजे. गाय वाचली पाहिजे, गाय वाचले तरच देश वाचणार आहे आणि मानवजात शिल्लक राहणार आहे.
यामुळे त्यांनी goshala सुरू करण्याचा निर्णय घेतला. गाय कापणे आणि गाय सांभाळणे यातला फरक मी अनुभवलाय असं अकबर सांगतात. आज अकबर यांच्याकडे 27 गायी आणि 39 म्हशी आहेत. यामध्ये अनेक गायी व म्हशी या कत्तलखान्याकडे नेल्या जात होत्या. पोलिसांनी सोडवणूक केलेल्या या गायी म्हशींचा सांभाळ अकबर स्वतः करतात.
सकाळी मी इथं नमाज पडल्यानंतर 6 वाजता हजर असतो गोशाळेवर. आल्यानंतर शेण वगैरे ती झाडलोट त्यांची केली जाते. त्यानंतर त्यांना वैरण टाकण्यात येते. सकाळी वैरण टाकून झाल्यानंतर मग दूध वगैरे काढणे, दूध काढल्यानंतर मग ते गाई रानात चरायला घेऊन जातं. इथून जवळच माझी 3 किलोमीटरवर शेती आहे. त्या शेतामध्ये मी स्वतः चाऱ्याची पिकं घेतो. कडवळ असेल, गजरा गवत, मका आणि कडबा विकत घेतो. काय हिरवी वैरण वगैरे उन्हाळ्यामध्ये विकत घेऊन त्यांचा वैरणीचा प्रश्न मिटवतो.
यासाठी समाजातील अनेकांनी अकबर यांना विरोध देखील केला. या विरोधाचा देखील त्यांनी सामना केला.
विरोध हा बराच झाला किंवा एक मुस्लिम म्हणून मी goshala करत असताना मला बराच त्रास झाला. तो त्रास सहन करत मी आतापर्यंत आलोय. आत्ता कसायाकडं गेलेल्या माझ्याकडं 5 गायी आहेत परत आलेल्या आणि आता 29 म्हशी माझ्याकडं आलेल्या आहेत कत्तलखान्याला जाणाऱ्या, तर त्यांचा मी सांभाळ करीत आहे. अडचणीत चारा पाण्याची अडचण येते. दररोजचा दैनंदिन जो खर्च आहे त्या खर्चाचे खर्च करत असताना थोडी ओढाताण होते.
या गोशाळेला आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे पुत्र मेघ पाटील यांनी आवर्जून भेट दिली. तसेच शेख यांच्या कामाचे कौतुक देखील केले.
त्याला भेट द्यायला बरेचसे लोक येतात, बघतात आणि छान केलंय म्हणतात, कौतुक करतात, निघून जातात. आणि परवा मेघदादा राणा जगजितसिंह पाटील या ठिकाणी येऊन त्यांनी पण पाहणी करून गेले. काय नाही, कौतुक केलं आमचं सगळं कुटुंबाचं, तुमचं कौतुक आहे म्हणले. तुम्ही मुस्लिम समाजाचे असताना सुद्धा तुम्ही goshala चालू केली, हे कौतुकास्पद आहे आणि पुढील काळामध्ये भरीव मदत करण्याची त्यांनी हमी दिली. प्रत्येक समाजामध्ये चांगले लोक आहेत, वाईट लोक आहेत, पण मुस्लिम समाजाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे लोकांचा, जे गाय विरोधी असं वाटतं लोकांना, पण मी मुस्लिम जातीचा असून सुद्धा मी goshala चालवतो आणि गायीबद्दल मला प्रेम आहे. मी 2020 पासून आज 2024 पर्यंत स्वतःच्या खर्चानं goshala चालवतो आणि गायींची, आंधळ्या गायी आहेत, लंगड्या आहेत, दूध न देणाऱ्या गायी आहेत, भाकड, आणि आता कसायाच्या तावडीतून सुटलेल्या माझ्याकडे एक 30-29 म्हशी आहेत, तर त्यांची सेवा मी प्रामाणिकपणे करीत आहे.